मानसी, इथलं मांडणी, ही मांडणी आणि छोटी मांडणी तू कुठे नेऊन ठेवलीस ग?
काय ताई, तुम्ही विसरलात का आपल्याला मॉड्युलर किचन करायचं आहे? आणि बघा ना ताई, आपला जो ओटा आहे तो दक्षिणेला आहे. दक्षिणेला ओटा नसू नये, त्यामुळे आपण पश्चिमेला ओटा घेऊयात. तर मग इथे ओटा करायचा आहे आम्हाला.
ओटा घेऊयात म्हणजे मानसी ओटा करणार आहे.
नाही म्हणजे आपण कारागीरला सांगून ओटा करून घेऊ.
हो, खरी गोष्ट आहे.
त्यानंतर मॉड्युलर किचन करायचंय आम्हाला, कारण की खूप दिवसापासून आमची अशी इच्छा आहे की आमचे मॉड्युलर किचन पाहिजे.
आणि हा बोल बोल.
आम्ही खूप दिवसापासून वाट बघतोय की कधी होईल कधी होईल. आता घर झालंय स्वतःचं, त्यामुळे आता आम्ही मॉड्युलर किचन सुद्धा करणार आहे.
आणि महत्वाचं म्हणजे ही जी दिशा आहे ती उत्तर आणि दक्षिण आहे. तर दक्षिणेचं अन्न शिजवलेलं खाऊ नये म्हणतात असं का ह्या दिशेचं अन्न खात नसतात किंवा ओटा ह्या दिशेला नसू नये. तर त्यामुळे मग आम्ही काय करणार आहे, पश्चिमेला ओटा करणार आहे. तर त्यामुळे जे सामान आहे ते आम्ही काढून ठेवलंय बेडरूम मध्ये सगळं.
चला तुम्हाला दाखवते मी ताईच्या बेडरूम मध्ये किती पसारा करून ठेवला आम्ही. हे बघा, पूर्ण जे किचनचं सामान आहे ते आम्ही इथे शिफ्ट केलंय.
तेव्हा काय
खूप पसारा असतो, संसार खूप जास्त असतो.
ही एकदा एक मांडणी ठेवली, याच्यातलं सामान काढलं आणि जेव्हा किचन तयार होईल त्यावेळेस आम्हाला हे सगळे भांडे घासावं लागतील. आणि तुम्हाला माहिती किचनचं म्हणल्यावर खूप मोठं सामान असतं, छोटं मोठं चम्मच वगैरे हे सगळं नीट ठेवावं लागणार आहे. त्यामुळे आम्ही म्हटलं का पहिले करून घेऊ सगळं सामान आणि सध्या असंच आपल्या बेडरूममध्ये ठेवू, ऍडजस्टमेंट काहीतरी करावंच लागते.
हो, आणि आता आमचा थोडा स्वयंपाक पण झाला होता आणि थोडा बाकी आमच्या दोघींपुरताच बाकी, यांना दोघांना तर डबे करून दिले होते. मुलं गेले स्कूलमध्ये, तर आता कारागीर थोड्याच वेळात येतील आणि मग ते कामाला सुरुवात करतील आणि छान आमचं मॉड्युलर किचन तयार होईल थोड्याच दिवसात.
आणि कसं आहे, सगळ्यांना असं वाटतं का आता शिफ्ट झाले मग आधी का नाही केलं, पण या गोष्टी नाही का जेव्हा राहायला येतो ना तेव्हा लक्षात येतं का हा ठीक आहे देवघराचं आम्हाला माहिती होतं का देवघर हा ईशान्य कोपऱ्यामध्येच असलं पाहिजे, तर मग ते व्यवस्थित आहे आमचं समजा. पण किचनच्या बाबतीत कसं झालं का एवढं लक्षात नाही आलं का हा ही दिशा कोणती आहे. पण आम्हाला जेव्हा कळालं का सूर्य इकडनं उगवतो का किचन ह्या साईडला किंवा ह्या साईडलाच पाहिजे, म्हणजे ह्या दिशेलाच पाहिजे, हा म्हणून आम्ही काय करणार आहे थोडा एल टाईपचा ओटा करून घेणार आहे.
पूर्व पश्चिमेलाच पाहिजे. पहा किती धूळ धूळ झाली आहे, बोलायला सुद्धा त्रास होतोय. कारण की हे जे काम करायचं असतं ना, हे काम करताना घरात खूप पसारा होतो, खूप धूळ होती. बघा गॅस सुद्धा घाण झाला. आता गॅसवर काहीतरी कपडा टाकते मी. पूर्ण रूम मध्ये सुद्धा धूळ गेली असेल, कारण की हा कपडा टाकून देते.
बऱ्यापैकी काम झालेलं आहे बघा तुम्ही. हा ओटा
कारण की ओटा जो होता तो तेवढाच होता, आता इकडला एवढा वाढवला आणि इतकी सारी धूळ झाली बघा, किती घाण घाण झाले, म्हणजे खाली खूप घाण झालंय. मानसी
आता फरची पुसायची एकदा, कारण की फरची पुसल्यावर जरा स्वच्छ वाटेल. आणि हे जे आहे नाही,
आम्ही काय घाई करणार नाही, जे रॅक आहे ना ते लावायचे आम्ही बिलकुल घाई करणार नाही. तर का करणार नाहीये, हे ज्या फरशा आहेत ना त्या बसवायच्या बाकी आहे आणि याला सुद्धा असं ते काय म्हणजे छन्नीने ठोकतात वगैरे आणि मग असा लेप देऊन त्याच्यावरती फरशी बसवतात.
हो आता आम्हाला फक्त इथे एक सिंगल रॅक ठेवावं लागणार आहे. दुसरं जे आहे रॅक ते आम्हाला ठेवता येणार नाहीये.
आणि डब्बे तर खूप आहे आमच्याकडे, ते ह्या रॅकमध्ये इम्पॉसिबल आहे बसणं, तर मग काहीतरी आयडिया करावं लागेल.
हो संध्याकाळ पण झाली आहे, त्यानंतर आता फरशी पुसायची आहे, संध्याकाळचा स्वयंपाक, दिवाबत्ती आणि मुलं सुद्धा आज थकलेत त्यामुळे मुलं झोपलेत, त्यांचा अभ्यास सुद्धा राहिलेला आहे घ्यायचा.
पण ह्या कामामुळे त्यांचा अभ्यास सुद्धा आम्ही घेऊ शकत नाही. सगळ्यात पहिले तिला म्हटलं आपण पुसून घेऊ पहिले फरशी, कारण की दोन बादल्या घेतल्या, एक ती घेतली एक मी घेतली.
हो.
तिच्या बादलीमध्ये किती घाण आणि इतकं घाण पाणी निघालं, बापरे. तिला म्हटलं मी परत एकदा पुसते आणि मॉपनं व्यवस्थित पुसता येत नाही, कारण की मॉप कसं ओलंच राहून जातं, कोरडा होतं पण नॉर्मल.
आणि नेम नाही. हो
तिला म्हटलं आपण हातानेच पुसून घेऊ.
धूळ जास्त आहे त्यामुळे सगळीकडून कान्याकोपऱ्यातून पुसली ना मग टेन्शन नाही एकदा. आता जास्त काम हे फक्त एवढं फरशीचंच काम बाकी आहे, असं जास्त धुळीचं काम नाहीये, त्यामुळे आता सगळीकडून एकदा स्वच्छ पुसून घ्यायचं मग झालं.
मग आपल्या कामाला आपण रेडी हो की नाही. स्वयंपाक बाकी आज उपवास आहे, चतुर्थी आज.
हो
तर चला मग आता मी राहिलेलं पुसून घेते आणि बाकीचं राहिलेलं मानसी हॉल पुसून घेईल.
फरशी क्लीन करून झाली आहे, त्यानंतर आम्ही थोडासा पसारा पण लावलाय, रॅक लावलाय.
म्हणजे रॅक लावून दिलंय.
आणि आज चतुर्थी असल्यामुळे मोदक करतोय बघा. आणि हे मुलं बघा झोपेतून उठलेत आमचे दोन, उतू स्वीटू.
त्यांची काय मस्ती, लहान मुलांचं काय नसतंय, मम्मी आवरा नाही तर नका आवरू, कसा गदा असला तरी आम्ही तसंच लोळतो.
हो कसं वाटतंय ताई तुम्हाला आता एवढं झालं?
मला खूप आवडला, म्हणजे तुम्हाला नक्की सांगा कमेंट करून कसं वाटतं इकडल्या साईडने केलं तसं एल शे म्हणजे एल शेप मध्ये असं भारी वाटतो की नाही आणि असं वेगळं काहीतरी वाटतंय
हा इथे वास ठेवायचा. हा रॅक इथे नॉर्मल लावली आहे कारण की अजून काम बाकी आहे त्यामुळे. मला धिंगाणा आज चतुर्थी आहे त्यामुळे ताईने पूजा पण करून घेतली आहे.
बघा, कारण की इतकी म्हणजे इथे सुद्धा इतकी धूळ झाली ते मशीनने कोरतात ना त्यामुळे.
ती खूप दूर झाली होती देवघर. कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.
Bye bye.